कोण कोण सागर जायचे गिरीजा सागर जायचे.
हा सागर.
बोला.
सागर,
एक एक येणार ना.
हे सागर.
तिघ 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 तिघ
फोटो माझा अगं मग फोटो चांगला वाटतो तिघांचा.
तिघांचा एक स्पेशल काढून इकडे पाय.
हा कर रे.
हा, इकडे इकडे.
ते ते काही एक सुपारी रुपया द्या ना, सोनं नाणं काहीतरी.
ये ना, त्याचेच काढून घे.
नको त्याला राहू दे.
ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण जवळ आलेला आहे आणि आपल्या रमादाच्या मेहंदीचा कार्यक्रम या ठिकाणी एवढ्या रात्री रमादाच्या बिझी शेड्यूलमुळे उशीर आपण सुरू केलेला आहे.
या थोडं वावर झाला.
या ठिकाणी आपले गिरीजादा सुद्धा मेहंदीला उपस्थित आहे. एक भावाने बहिणीकडे हजेरी लावली, एक भावाने भावाकडे हजेरी लावलेली आहे. आपण बघू शकता, ही आपली मोठी दिदी, ही आपली दोन नंबरची दिदी आणि मुंबईहून थेट पाहुणे जे आपल्या इथं आलेले आहेत खूप दिवसांपासून या ठिकाणी ज्यांची आपण वाट बघत होतो ते नाही रे वाले.
आता ओळून घ्यायचं, तिकडेच बघायचे दोघांनी समोर.
झालं.
हाच बरं वळ.
ओळून घ्या, ओळून घ्या.
ओके चल तुझा ताट वळ.
ओके मावशी आहे.
हां चार आणि मग पाच. हां
नाही, ती महत्वाची ना.
मग
चकोली आणि सोनू
अच्छा ती पण दिदी ना.
मग दादा इकडे ना.
बस बस बस.
या मातोश्री आपल्या
काय मम्मी ताट तिकडे कर ना, आरती कसं कर
आई साहेब स्वतः वेळात वेळ काढून.
कामातून वेळ काढून.
तिकडे इफेक्ट नाही. हसा बरं थोडं त्याच्याकडे बघ.
तिकडेच बघायचे, ओळून घे परत.
वळ परत वळ.
हळूहळू
कसं आहे कॅमेरा तिकडे नाही कॅमेरा
ओके थांबा थांबा,
जा चकुली, जा ना तू आणि सोनू तू.
तिकडेच बघ.
ते काय ओढते कपडे उगी.
हास ना मम्मी.
ओके डन.
नाही ना चार झाले.
हां जा दीदी.
चार तुझा बेटा चल.
एक मिनिट
इकडे बघा ना एक मिनिट काकू. ए इकडे बघ.
थांब दीदी, दीदी थांब एक मिनिट, एक मिनिट
हस हसा
थांब रे, कशाला उचलला.
जा.
जा जा, ताट धरून ठेव.
फक्त ताट घे तू मामाकडे ओ असं ओवाळताना तिला सांभाळ.
हा नाही
नाही
सोडून दे, सोडून दे तुम्ही.
नाही धर, सोड सोड माझ्या.
नाही फक्त ओळून घे.
ती लावेलच.
हे बघ
लावू दे, डायरेक्ट ठेव बरं ते ऑप्शन करणारच. हा बस
थांब
फॅन लावू का तुला?
बस बेटा, थोडं थोडं लाव.
थांब, सोडून दे, ओळून घे दीदी.
हळूहळू हळू हळू.
हस.
तिकडेच बघ, तिकडेच बघ, तिकडेच बघ, तिकडे बघ.
मामाकडे बघ.
पुढे सर, पुढे सर, पुढे.
ओवाळ आता.
आणि उद्या जेवण करून वळ म्हणजे दात पकडता येईल.
हो ना.
इकडे बघ, इकडे बघ आता माझ्याकडे.
ओके
हस हस.
हास ग.
ई ई
आई पाय बघ कसं सांगाय हसताना.
ताट तू पण करते का?
कर का करणार.
चल बेटा इकडे. इकडून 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 इकडून.
ताट ठेवून दे आजीकडे. बस तिथे त्या खुर्चीवर बस.
तुम्ही जा सगळे, जा चला सगळे
हा दोघ जण तुम्ही उभे राह तिथं बेस उभे राह. जा रे, जा रे.
कुठे पाहायचं? इकडे पाहायचं. अच्छा
नाही समोर
अय मोठा जा रे ध्रुव.
अच्छा अच्छा अच्छा.
मोठे मोठे.
जा, जा. तू मागून जाय तिकडून, तिकडून पाठी मागून जा.
साईडने बस. आपला ध्रुव तिथं बस. तू सरक त्याच्याकडे मागे जा. ध्रुवला पकडतो तिथं बघा.
कसं करायचं? अच्छा
असा इकडे सरक,
आजी मागे.
खांद्यावर हात घे माऊलीच्या.
चल यश पुढे.
तू इकडे सरक थोडी.
साडी नवी तू एकदम पोटला लागली.
यश समोर बघा समोर.
किशोर पाय खाली कर.
स्माईल. ऐ
तिकडे पाय. कसा स्माईल कशी देतो?
हस हस किशो हस.
स्माईल.
थोडं मामाशी बोला आता, गप्पा करा मामा मामासोबत मामाशी बोल.
बडबड करा.
बडे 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 जुबे असं मेरे बो.
तू घे मेहंदीचा कोण घे.
ओके.
आणि काय
ए तो दे ना, तो दुसरा आहे ना.
हे बघा इकडे दोन येते, दोन.
तू असं हातावर ऍक्शन कर बघ मामा. तू
मामाच्या
त्याला रे हम्म, त्याचा हात घे मामाचा.
टाक ना, टाक ना.
असा खालून हात लाव मा- मामाच्या हातातून खालून हात लाव.
अशी उभी राहा.
हा.
इकडे.
ओके.
हा, बस, हा.
हा.
ऍक्शन कर बघ.
ऍक्शन कर.
त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे
मेहंदी काढायची ऍक्शन कर.
काढायचा आणि माझ्याकडे पाहिजे.
कॅमेराने पकड रे दोघी. किती कट होते.
दाबू नको हं, फक्त ऍक्शन दे.
हा चला, तू तिच्याकडे बघ रे.
हा थांब, कर कर तिकडे बघ.
मामाकडे बघ सोनू, मामाकडे बघ.
मेहंदी काढताना बघ तिकडं, मेहंदी काढते असं बघ तिकडं, असं असं इथे, इथे.
हो, नाही. एवढा बास असणार.
कर, कर.
एवढा बास असणार.
त्याला सोडून दे ना.
ओके.
ए त्याला सोडून दे.
ओके. आता तुम्ही
रडणार नाही.
नाही नाही, ते बाई त्याला घे ना.
आता मी फोटो बाकी.
आई काय सांगतो बाय बेटा, आई- आई बोलवते बाय.
हा, पप्पाने बोलवलं बाय बाहेर.
जा, जा, जा.
हम्म, कर ऍक्शन कर फक्त. हा, पप्पाने बोलवलं.
कर ऍक्शन कर.
साई इकडे.
इकडं बघायचं.
हा.
बघ इकडं बघ.
हस.
या.
बघ आता मामाकडे बघ रे, तिच्याकडे तिच्याकडे बघ ना.
तिकडं बघ तिकडं.
मामाकडे बघ.
माऊ बघ ग मामाकडे.
तू इकडे.
ए- येतो बेटा.
ताट ठेवून दे.
तिकडं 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 दोन दोन पाहिजे होतं.
ताट नको घेऊ.
ताट ठेवून दे.
तो पण कोण होता ना ग? दोन होते ना? हो आणलेत ना. दोघं आहे का?
आणि ते दोघी कोण दे सोनू?
तुम्ही इकडे
टेबल सोनू मावशी.
कोण दे इकडे एक दे, इकडे एक दे.
तिथं बसून येणार आहे. असं टेकून घ्या त्याच्या खुर्चीवर.
इथे?
हा.
बस नाही का?
हा, बस.
अशी एक खुर्ची आहे का अजून?
नाही.
अशी नाही.
खुर्ची आहे का खुर्ची?
वही वरती असेल का?
वाईट दोघं बाहेर.
हे बसणार नाही पण खुर्ची इथं इथं या या बाजूला बसणार.
हा मग त्या वाईट दोघी खुर्च्या.
दाजी ना रे, ती काढून घे ब्लॅक म्हणते.
अजून एक आहे ना, एक वाईट आहे.
एक आहे ना.
नाही, ती ब्लॅक बाहेर काढून घे बॉस.
एक वाईट आहे.
तुला हातावर ब्लॅक.
एक मिनिट.
होऊन जाईल, बसून जाईल.
हा इकडे करून दे.
तुझ्या इकडे सरकवतो थोडी.
नाही नाही, बरोबर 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 झालं.
फॅन लावू.
हा झालं झालं.
लवकर ये, उजून उजून
भिजून जाईल ना.
बसून घ्या.
दाजी बस. करा थोडे ऍक्शन.
काय?
मेहंदी काढायची.
तू या आता तुम्ही.
हा बस.
हा, दोघे असं आहे, खालून हात लावा. हो.
तुझी ड्युटी.
तो हात खालून लावा.
सरक जवळ दीदी.
कोण जवळ पकडा थोडा.
हा, तू दे. एकामेकाकडे बघ.
हा, तिकडेच बघायचंय, तिकडेच बघायचं. तू इकडे तिकडे बघायचं.
दीदीकडे बघ, म्हणजे कोण बारी करतो.
चालू.
साई आणि हर्ष जात एक.
थांबा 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 थांबा. करा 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 ऍक्शन करा.
अरे वा, मेहंदी
एकाने मम्मीच्या बाजूला जा, एकाने पप्पांच्या बाजूला जा.
ए, जाय रे, हर्षू.
हर्ष तू जाय ना.
एकाने एकाने तू इकडनं जा.
बघले.
तू इकडनं जा.
हा.
नाही, बंद.
मी काय म्हणतो, उघडून दिला तर काढणार का मेहंदी? काढणार सरकार. इकडे बघा समोर. सर बस, मम्मीला पकड असं जवळ.
हा, जवळ जाय.
चला ते काढ.
जाईल ना, बरोबर आहे. बघा इकडे समोर. पाटील.
थांबा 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 थांबा.
टोपी लागते.
टोपी राहिली.
अरे, तुला टोपी लागायची यार.
लागते. तू कशी घातली?
ती फरची.
आता नाही, आपल्या एकाच फरची.
फरशी.
फरची बी होती अजून.
फरशी.
ही बॅग होती ना फरणी, कपडा घुसणार नाही ती.
हा.
अशी फरणी होती बांध.
एक होती का आम्ही?
जाऊ दे बाबा.
जाऊ दे, राहू दे, राहू दे.
लांब लांब.
बघा इकडे.
असू दे, जाऊ दे.
बघा समोर, स्माईल. सर बस सर मला. Yes. असा इकडे इकडे बघा.
एक मिनिट. तिकडे बघायचंय सगळ्यांनी.
एक मिनिट, माझ्याकडे बघा. दादा, इक- पिनोदा इकडे बघा.
आता तिकडे बघा, मेहंदीकडे सगळ्यांनी.
गोड अशी.
ओके, डन, चला.
काय गरम होतं. लावणारे फॅन का ते?
दिवा जाते ना फोटो.
चला नेक्स्ट.
दोन नंबर.
दोन नंबर.
चला नेक्स्ट या कोण आहे? माणूस देता काढता.
थांबा थांबा थांबा.
नाही रे.
तुम्ही तिकडे बघायचं.
बोजोडे कुठे?
खालून हात ठेवा, खालून हात ठेवा.
याचंच लग्न झालं.
खाली हात ठेवा.
जोडलं गेलं.
खाली.
काय होते बघा इकडे.
उपवास होता ना, ते पाहुणे आले होते, उपवास ते याचा.
समोर बघा, इकडे इकडे दीदी.
तिकडे तिकडे बघा, तिकडे.
तो आला तेव्हा जेवायलाच बसलो. त्याला ते उपवास आईने बोलवलं शाल उपवास
थोडंसं काढा, ऍक्शन करा दादा. कोण बारी काढते?
थांबा थांबा थांबा. तिकडेच बघायचं, तिकडे तिकडे.
ओके.
चला दोघं जण.
जा रे. एकाने इकडे जाय. खुर्ची जाऊ.
मोंटी बी लागली.
सरक मम्मी, मम्मी असं पकड. हे बघ, इथूनच असं पकड मम्मीला. हा, जा जाऊ. तू पण पप्पांना पकड. ध्रुव, सरक जा. बघा इकडे.
कोणाचा?
स्माईल. असा.
आपण नंतर.
इकडे बघ. हा, कर.
थांबा थांबा.
बंद पडला. हा.
कावर बंद
स्विच ऑफ. पुरा गरम झाला थोडा.
चार्जिंग लावून दे आधी.
चार्जिंग तिकडे मध्ये चालेल.
हा, आणि पकड. चला नेक्स्ट.
गरम होऊन गेला.
चला नेक्स्ट.
चला.
एक मिनिट, एक मिनिट. रमाना.
पापा को बुलाया जाए.
पप्पा.
दोन मिनिट.
आपला फोटो त्या मामाला पाणी दे ना.
नाही घेतलं घेतलं घेतलं. नाहीच बाबू.
तू इकडे रे.
कोणी कोणी नाव घेतलं?
का बरं ते भोंगा चालू ना डोकं दुखत.
हा कुठं?
तिला बी त्याला घे ना मांडीवर.
हा मामाच्या मांडीवर बस, मामाच्या मांडीवर बस.
बस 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 बस.
बसा जिजू बसा.
इंजेक्शन द्यायचंय.
साईड लावून जा. दीदी थांब, दीदी थांब.
सॉरी
मारा त्याला जरास मारा, मामाला मारा, काय सांगतो तिथे.
एक मिनिट थांब.
ठोकू यार, ठोकू ठोकू याला.
हा
पहिले बोला
मी तर पिटत नाही.
याला याला ठोकू.
दोन मिनिटे दोन मिनिटे तुम्ही दोन मिनिट.
नाही, राहू दे बाई, बाई राहू दे.
ए बाई मामी बाई तो
चल इकडे ए दादा, चल इकडे, चल इकडे, चल चल इकडे, चल चल
हा, कोणाला ठोकायचं सांग मला तू.
चल चल जाऊ. कोणाला मार, कोणी बस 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 मारू बस
घ्या.
सॉरी सॉरी बोल रे.
दादा मामा मारू बस बस अजून मारू बस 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 चल बस मारू ना तुला आता मामा मारतो बस बस ठीक आहे चल.
फोन घ्या, फोन हातात फोन घ्या तुम्ही.
फोन घ्या
हा फोन घ्या हातात.
चला.
खालून एक हात लावा. एक मिनिट.
तू उठून जा साई, उठ
नाही, त्यांच्याकडेच बघ ना थोडं.
इकडे बघ ए
तिथून साई.
हा त्याला तुझं उभं करतो का?
मामाकडे बघ, इकडे बघ.
तुझ्याजवळ राहील का उभं?
तिकडेच बघा, मेहंदीकडे, मेहंदीकडे बघा, मेहंदीकडे बघा, तिकडे तिकडे समोर.
त्याला दिसतंय.
तिकडे बघ दीदी.
झोपून आला येडी येते.
ऐ मेहंदी. हा हा
हो ना, हो ना. एक मिनिट आवाज
थांबा थांबा थांबा, तिकडेच बघा.
हॅलो.
थांबा.
ते ते शाई बिंद पुसार ते चालू राहील
बाहेर आवाज जातो ना.
चला बघा इकडे आता समोर.
नाक सांग
दाजी त्याला एक मिनिट दिलं रमाजवळ बसून द्या.
घे रे नाक
असं उभं राहा, असं उभं राहा.
मांडे मांड.
पुसून दे त्याचं, दे पुसून
चल राहू दे, राहू दे.
बघा इकडे
घे.
काय किशोर?
उठ ना.
समोर स्माइल.
उठ
पुसून दे रे.
चला बस.
नाही ना, तो काय तोंड करतो.
थांब थांब,
थांब घे
ए
थांबा थांबा.
मामा पुसून दे.
पुसून दे त्याचं.
कॅमेरा इकडे फिरव.
तिथंच तिथंच जाय ना.
हा इकडे बघा, समोर बघा.
चला स्माइल इकडे दाजी इकडे. ओके
थांबा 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 थांबा.
चला बाबा.
चला तुम्ही दोघं.
मम्मी जा.
आजी तोपर्यंत गिरिजा तुमचा काढून घेऊ.
चला नेक्स्ट.
चला आजी. हा
विशाल
नाही फोटो तर काढा लागेल.
ते फार
नाही, टोपी कोणीच घातली नाही.
आज एका बाबतीत
जाय क्लोज आता तेवढं दाखवून द्या रमा.
एक नंबर, दोन नंबर आणि
काय करून द्या.
त्या दिदीला ओळखतो.
Hi guys.
काय ते दिवे बंद होऊन जातील.
Hi guys, थोड्याच वेळात बाईच.
हा
उद्या युट्यूब लाईव्ह.
हो, Oman ads, live broadcast, YouTube, Instagram बघायला विसरू नका.
एसी घेऊन या त्याला
बाबा कोणाला जाऊ का? हा कोणत्या बी हातात घ्या, तो हात खांद्यावर घ्या त्याच्या.
शुभेच्छा.
असा खालून नाही नाही खालून
अरे खालून रे, खांद्यावर काही बी का.
ए आज तो आत्ते करायला लागा, तो करी ना करा.
हा ना.
हा हात
सॉरी
फोटो काय ते उलट सुलट करत राह
बाबा, मस्त काढा बा.
काढू
आपल्याला.
नाही हो, धरून ठेवा.
सरक.
काढा ना, काढा ना, नाव काढा नाव.
तिकडे मेहंदी काढा, असं नाव काढा. तिकडे तिकडेच बघा तुम्ही, तिकडेच बघा तुम्ही, इकडे तिकडे बघत राहा.
सही करून द्या तुमची.
थांबा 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 थांबा.
खरंच सही करू.
परत एकदा, परत एकदा तिकडेच बघायचंय.
असा बरं.
अरे तू वरती पाय ना, तू खाली का पाहतोय?
अरे ते इकडे कोणती भारी ते बघतोय.
अच्छा, सही कोणाची भारी?
हम्म. आता
आजींची मराठीत, बाबांची इंग्लिश मध्ये.
ओके.
इकडे बघा समोर समोर.
मधली कन्नडमध्ये.
आता
असा.
आजी सईने आजी एक थर्ड आजी डायरेक्ट थर्ड येते का सई?
आता एक एक हात पाठीमागून टाका.
अरे वा.
तुम्ही पण हात पाठीमागून टाका.
बालकृष्ण आलं तिथं दर्शन घेतो.
तो कोण ठेवून द्या.
अरे हो, दर्शन घ्यायचं.
ए मोंटी, खुर्ची खुर्ची इकडे बघ.
जवळ या थोडं. हा, या जवळ या.
भाऊ फोटो एकदम एज्युकेटेड आला पाहिजे बरं.
हात मागून टाका. असं जवळ या.
कोणता शब्द हवा तो?
एज्युकेटेड.
नाही रे अजून.
एज्युकेटेड, सोफिस्टिकेटेड.
ए चिंगम.
स्माइल असा.
एक तर गरम होतंय.
या यांना सगळ्यांना ऍड करून घे.
बे
या या हे फोटो आले का काय बरं का?
हा.
तिघी जणी या तुम्ही. आम्ही तिघे.
ताकद डायरेक्ट
हा, फॅमिली
बच्चा कंपनी कोणाला सांगतोय रे?
दीदीला बोलो ना.
तुम्ही पोरांनो इथं बसा असं कुठे खुर्च्या काढून घेऊ का रोज?
आरशा कस काय
भाऊ, सगळे नाही बसणार, सगळे नाही बसणार.
साई बोला ना.
इथं इथे त्या साईडला.
एक दोन तीन चार चौवाडा चार इथे किती?
जागाच काय बसणार. तीन.
दीदी चल पटकन.
पाच आहेत ना?
काय
फोर.
पाच सात आहेत रे बोला रे.
काय
कमी तो तिथे किती असं
बसा रे.
ए साई, आईला बोलव ना.
चौवाडा.
ए वाड्यावर नको जाऊ हा.
सात आहे, सात.
हा.
असं बघ हो ते कॉलर नीट करा बाबा.
अरे बॉस नाही आले?
ताई.
बॉस नाही आले?
बॉस आहे ना बॉस, आगमन सोहळा आहे बॉस.
बिग बॉस येतो.
दीदीच्या आईच्या मागे जा.
मी काय म्हणतो?
असं बसून घे.
डिस्टर्ब करू दे मला तो.
डिस्टर्ब ए डिस्टर्ब.
हा, असं जवळ आहे.
Okay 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 done.
हे तू इथं बसून घ्या.
आता सगळ्यांनी कोण घ्या, म्हणजे तिकडे बघा.
गप्पा करी थोडं मम्मी पप्पा.
एक काम करतो का?
सर थोडं चुकी झाली आज, माझ्या लेट झाला थोडा कार्यक्रम, माफी मागतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
पाया पडतो का?
नाही, फेशियल करतो होतो, अमृत नाही
फेशियल करत होता.
बडबड करा.
अपना अपना भाई.
तिरची बाई.
लाईव्ह चालू आहे रे. म्यूट करून दे.
अशा अशा मित्र.
चला झालं.
आता लास्ट लास्ट आता
घरी गेले.
पुढे झालं सगळे.
आता लास्ट.
चालू आहे ना, काय अडचण नाही.
आवाज आला उद्या गणपती बाप्पाच्या वेळेस आपण दोन दोन.
किती?
दोन. हा. मी गणपती बाप्पा घेतो, नंतर तुम्ही.
रेडी? चलो, त्या डॉनला सोडला.
इकडे किशी इकडे.
तुझ्या हातावर मेहंदी दे.
आई बोला तुझ्या बेटा, आई. चॉकलेट नाही दिलं तुला यांनी, चॉकलेट आणलं तुला.
पप्पानी बोलवलं बघ बाहेर.
मॉडेलने बोलला बघा, ध्रुव बोलला.